उडगी येथील फुलारी पाझर तलावाचे रूपांतर साठवण तलावात करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू. अक्कलकोट तालुक्यातील उडगी येथील फुलारी पाझर तलावाचे रूपांतर साठवण तलावात करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. हे काम महाराष्ट्र राज्य जलसंधारण महामंडळाच्या माध्यमातून तीन कोटी पंच्याऐंशी लाख रकमेतून होणार आहे. मात्र सदर साठवण तलावाच्या बाजूने घालण्यात येणारा बंधारा कामी गायरान जमिनीतून मुरुम उपसा केल्याने घटनास्थळी पाहणी केल्यानंतर जाणवते. स्थानिकांनी देखील सदर मुरुम उपसा गायरान जमिनीतूनच झाल्याचे यावेळी सांगितले. मात्र संबंधित महसूल तलाट्याने असा प्रकार झालाच नसल्याचा चार वेळीचा अहवाल तहसील प्रशासनास सादर केल्याने स्थानिकांचा जबाब खोटा की तलाट्याचा अहवाल खरा असा प्रश्न उपस्थित होतोय. उडगी येथील दुष्काळात उभारणी केलेल्या पाझर तलावाचे काम दोन जानेवारी रोजी प्रत्यक्षात सुरू करण्यात आले होते. काम सुरू झाल्यापासून सदर काम वादग्रस्तच ठरले. सतरा जानेवारीच्या मध्यरात्री सदर पाझर तलाव फोडण्यात आला. त्यामुळे लाखो लिटर पाणी वाया गेले. पाझर तलाव फोडल्याने जीवित अथवा वित्तहानी होऊ शकली असती, परंतु पाझर तलावाचा बांध पुन्हा जोडण्यात आला. मात्र अद्यापही कोणावरही जबाबदारी निश्चित करण्यात आली नाही. हे विशेष. यानंतर पुन्हा या पाझर तलावाच्या लगत असलेल्या गायरान जमिनीतून मुरुम उपसा झाल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली. याशिवाय स्थानिकांनी देखील याबाबत दुजोरा दिला. या संदर्भात तहसीलदार यांच्याशी घटनास्थळावरून भ्रमणध्वनीद्वारे माहिती घेतली असता तहसीलदार यांनी याबाबत तलाठी यांनी पंचनामा केल्याचा अहवाल प्राप्त झाला असल्याचे सांगितले. तलाठी गोपाल बजाज यांनी गायरान जमिनीतून मुरुम उपसा झाला नसल्याचा चार ओळींचा अहवाल तहसील प्रशासनास सादर केला. मुळात त्या अहवालात कोणताही पंच, स्थानिक रहिवासी यांचा जबाब, सही, गट नंबर, पंचनामाची तारीख या प्रमुख गोष्टींची कोणतीही उल्लेख दिसून येत नाही. त्यामुळे तलाठी हे कोणाला पाठीशी तर घालत नाही ना? तहसील प्रशासनाला दिलेल्या अहवालानुसार कर्तव्यदक्ष तहसीलदार विनायक मगर यांनी घटनास्थळी प्रत्यक्ष पाहणी करून पुन्हा एकदा योग्य पंचनामा करण्याची मागणी होत आहे. उडगी येथील गायरान जमिनीतून मुरुम उपसा प्रकरणी तलाठी गोपाल बजाज यांचा अहवाल प्रशासनाला प्राप्त झाला आहे. त्याबाबतीत माहिती घेऊन चौकशी करून कार्यवाही करू, असे अक्कलकोटचे तहसीलदार विनायक मगर यांनी बुधवारी सकाळी अकरा वाजता पत्रकारांशी भ्रमणध्वनीवर बोलताना सांगितले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच Maharashtra sukhdev news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.